करोली करोलीटीचे सुपुत्र डॉक्टर मुकुंद चंदन शिवे यांचा सम्यक परिवर्तन संघ व सक्सेस परिवाराच्या वतीने सत्कार करोली टी गावचे सुपुत्र डॉक्टर मुकुंद तानाजी चंदनशिवे हे एमबीबीएस परीक्षा उत्तीर्ण झाले डॉक्टर मुकुंद चंदनशिवे यांच्या गरुड भराडीबद्दल सक्सेस परिवार व सम्यक परिवर्तन संघ कवटेमाकाळ यांच्या वतीने राज्यातील विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे प्राध्यापक अर्जुन करपे राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी वैभव नरुटे राहुल गावडे यांच्या हस्ते डॉक्टर मुकुंद यांचा शाल पेटा हार गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला त्यांच्या या यशात त्यांचे आई सुनीता व वडील त्यांची आई सुनीता व वडील तानाजी चंदन शिवे यांचे मोलाचे योगदान आहे तर कवटे महाकाळ येथील डॉक्टर हनुमंत खोत डॉक्टर दिलीप जाधव यांचे मार्गदर्शन त्यांना लाभले डॉक्टर मुकुंद यांचे वडील चंदन चंदनशिवे यांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी दंगलकार नितीन चंदनशिवे प्राध्यापक अर्जुन करपे संजय कोळी आणि डॉक्टर मुकुंद यांना शब्दरूपी शुभेच्छा दिल्या यावेळी करोलीटी गावचे युवा नेते सचिन चव्हाण रांजणी गावचे युवा नेते प्रशांत बनसोडे नागेश बनसोडे मोहन कोळेकर सुनील नरुटे, निखिल पवार चेतन पवार सूर्यकांत पाटोळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते एम बी बी एस परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत या ज्यांच्या यशाबद्दल सक्सेस परिवाराच्या वतीनं आम्ही आज त्यांचा सत्कार करत आहोत त्यांचं तसंच सम्यत परिवाराच्या वतीने आम्ही सत्कार करीत आहोत यांचे जे हे यश आहे या अतिशय खडतर परिस्थितीतून गरीब परिस्थितीतून त्यांनी खेचून आणलेलं आहे आणि आमच्या कर्लुटी गावामध्ये एम बी बी जे डॉक्टर आहेत ते आमच्या दुसरे जे तिसरेच डॉक्टर आहेत आणि ह्या तालुक्यात एक आमच्या अभिमान म्हणावा लागेल की उपेक्षित वंचित गोरगरीब परिस्थितीतून त्यांनी एम बी बीचं शिक्षण पूर्ण केलं त्यांनी भविष्यामध्ये आपले या आपल्या या डिग्रीचा वापर गोरगरिबांच्या सेवेसाठी करावा तसंच त्यांचा आदर्श सर्व गोरगरीब फु गुणवत्ताधारक तरुणांनी घेण्याजोगा आहे त्यामुळं परत एकदा आम्ही सम्यक परिवार व सक्सेस परिवाराच्या वतीनं डॉक्टर मुकुंद चंदन शिवे यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती करावी आणि सर्वांना त्यांच्या या डिग्रीची सेवा द्यावी तसेच त्या सत्काराच्या निमित्तानं आज इथं आजीदादा गटाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय भाऊ पोळी ऐकवा वरपुडे सरकार गटाचे युवा नेते वैभवदादा नरुटे तसेच युवा नेते राहुल भैया गावडे रांजीचे प्रशांत बनसुडे नागेश बनसुडे त्यानंतर आरेवडीचे मोहन कोळेकर आमचे करुलिटीचे युवा नेते सचिनदादा चव्हाण त्यानंतर पाटोळे असे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांच्या वतीनं डॉक्टर मुकुंद शिवे यांना आम्ही शुभेच्छा देत आहोत त्यांनी आपल्या भविष्यामध्ये अशीच प्रगती करावी याच आमच्या शुभेच्छा आहेत बेचाळीस वर्षानंतर वंचित वंचित बहुजन समाजातील एक कार्यकर्ता एम बी बी एस डॉक्टर झाला ते म्हणजे मुकुंद शिवे यांनी आज एम बी बी एस हे स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर शासकीय योजनेतून एम बी बी एस होण्याचा विक्रमच केला आहे आणि त्याचा आदर्श माझ्या वंचित बहुजन समाजातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यावा आणि त्यांच्या पुढील वार्तालीत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व सक्सेस परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो तिथं सांगतो जय जय भाव पेढी असतात ती नेहमी धडपडत असतात ती धडपडत असतात म्हणून ती सारखी पडत असतात पण खऱ्या अर्थानं ती पडत नसतात तर ती पडता पडता घडत असतात आणि घडता घडता यशाच्या पायऱ्या अशी दिमाखाला घडत असतात गाव तुझा बाहेरच्या वस्तीमध्ये पिढ्यान पिढ्या स्वस्तचे फटके नसत अन्याय स्वसन सहन करत असलेल्या दलित प्रस्थित एक विद्यार्थी दिव्याच्या उंजेडात पुस्तकाच्या प्रकाशात लाहून निघतो त्यातून शब्दांची जोड मिळते बुद्धीच्या दोरावरती हा विद्यार्थी एक एक पाऊल थोडं टाकत पुढे येतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही राधाभाऊ साठी महात्मा सावित्रीबाई या महापुरुषांच्या आदर्श विचारांच्या वाटेवरून प्रयत्नांची पराकाष्ठा करून पुढे पुढे सरकू लागतो आणि आज त्याचा परिणाम त्याचा निष्कर्ष आणि त्याचा उपयोग आणि फायदा आमच्यासमोर उभा राहतो तो म्हणजे डॉक्टर मुकुंद की या रूपाने एक डॉक्टर आम्हाला वंचित आनंद होता अशा कडसर प्रयत्नातून शासकीय कोट्यातून स्वतःच्या मेंदूच्या जोरावर कुणाची मदत न घेता यशाच्या पायऱ्या दिवाखानं चढत आलेल्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचाली सम्यक परिवर्तन आमच्या संघाच्या वतीनं आणि सत्तेच्या वतीनं आणि समस्त शौथी राजकीय सामाजिक अशा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही आपण सन्मान करतोय धन्यवाद